हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, अगदी छोटे छोटे पण झटपट gardening hacks वापरून तुम्ही देखील तुमच्या झाडांना झटपट हिरवे, फुलदार आणि निरोगी करू शकता. आज मी तुम्हाला दाखविणार आहे Q letter gardening hacks. मंडळी, Q for quick, alphabetical A to Z green journey ही आपली सिरीज स्टार्ट झालेली होती. So A for, B for, C for सगळ्या गोष्टी केल्या आणि आज आपण आलो आहेत ते म्हणजे क्यू लेटरवर. मंडळी, या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की ते व्हिडिओ देखील पहा. त्यातील जे काही हॅक्स आहेत ते देखील तुम्हाला भरपूर असे उपयोगी ठरणार आहेत. सो मंडळी, Q letter gardening हॅक्समध्ये आज आपण 6 हॅक्स पाहणार आहोत, जे अगदी सोपे, घरच्या घरी करता येणाऱ्या ज्या काही ट्रिक्स आहेत ज्याला तुम्ही लगेच छान प्रकारे फॉलो देखील करू शकता. तुम्हाला काही साधंसं साहित्य लागणार आहे आणि तुमची झाडं मात्र सुपर ग्रो करतील. सो मंडळी, Q letter gardening hacks वापरून तुम्ही तुमच्या झाडांची वाढ झटपट करू शकतात. झाडं हिरवी आणि फुलेदार देखील त्याने होऊ शकता. सो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो मंडळी, हाय, हॅलो, नमस्कार. मी राजश्री पाटील तुमचं सिम्पल गार्डनिंग मराठीमध्ये मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग अधिक वेळ न घालविता आजचा हॅक नंबर 1 पाहूया. Hack number 1, quick compost tea. मंडळी, झाडांना झटपट पोषण मिळवण्याचा सोपा असा हा उपाय आहे. Quick compost tea हे नॅचरली इको फ्रेंडली आणि खूप असं प्रभावी आहे. यासाठी तुम्हाला 2 ते 3 मूठ कंपोस्ट हवं. जर कंपोस्ट नसेल तर अगदी शेणाचा, गवऱ्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. तेही नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट, कुठल्याही प्रकारचं ऑर्गॅनिक कंपोस्ट वापरू शकता. 2 ते 3 मूठ कंपोस्ट घ्यायचं, 2 लिटर पाण्यात त्याला आपल्याला 24 तासांसाठी भिजवून ठेवायचं आहे. नंतर गाळून हे लिक्विड झाडांच्या मुळांजवळ द्यायचं आहे किंवा त्याचा तुम्ही हलकासा पानांवर स्प्रे देखील करू शकता. याचा फायदा झाडांना त्वरित पोषण मिळतं, म्हणजेच इन्स्टंट एनर्जी. पानं हिरवे आणि चमकदार होतात. रोगांचा धोका देखील याने कमी होत असतो. आणि लक्षात ठेवा, हा उपाय अगदी इको फ्रेंडली आहे, म्हणजे तुम्ही केमिकल फर्टिलायझरशिवाय झाडांना पोषण देत आहात. तुम्ही हा हॅक नक्की ट्राय करून मला कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. आता पाहूया hack number 2, quick leaf spray. मंडळी, झाडांच्या पानांना झटपट पोषण आणि हिरवळ मिळवण्यासाठी एकदम सोपा आणि इको फ्रेंडली असा हा उपाय आहे. यासाठी 1 लिटर स्वच्छ पाण्यात तुम्ही compost tea किंवा गोमूत्र देखील मिक्स करू शकता. हवे असल्यास यामध्ये तुम्ही 1 चमचा ॲलोव्हेरा जेल देखील ॲड करू शकतात किंवा अगदी 1 चमचा हळद देखील वापरू शकता. याने झाडांची रूट्स आणि पानांसाठी मात्र एक्स्ट्रा नरिशमेंट मिळत असतं. मिश्रण नीट हलवा आणि स्प्रे बॉटलमध्ये याला फिल करा. झाडांच्या पानांवर अगदी हलकीशी फवारणी करा. पानांची दोन्ही बाजू नीट स्प्रे करा.
मंडळी, या ठिकाणी एक महत्त्वाची टीप, सकाळी किंवा सायंकाळी फवारणी करा, दुपारी मात्र फवारणी टाळा. सूर्यप्रकाशात पानांवर जर पाणी पडलं तर त्याने पानं जळू शकतात. जर compost tea वापरत असाल तर मात्र 24 तासात ते वापरून टाका, नाहीतर त्या पाण्याचा वास देखील येऊ शकतो. या स्प्रेचा फायदा फक्त पानं हिरवे, चमकदार आणि निरोगी राहत असतात. त्याचप्रमाणे रोगांचा धोका देखील कमी होत असतो. त्याचप्रमाणे झाडं मात्र ताजीतवानी राहतात आणि फुलं येण्याची जी काही शक्यता आहे ती देखील याने वाढत असतं. झाडांच्या पानांमध्ये असलेली जी काही क्लोरोफिल असतं ते त्याने वाढत असतं, त्यामुळे झाडांची पानं ही डार्क होण्यास देखील मदत होत असते. Hack number 3, quick shade hack. मंडळी, उन्हाळ्यात तर आपल्या झाडांना सूर्यप्रकाशामुळे पानं जळण्यापासून वाचवण्यासाठी हा उपाय एकदम सोपा आणि प्रभावी आहे. पावसाळा संपलेला आहे आणि आता देखील भरपूर असं कडक ऊन किंवा सूर्यप्रकाश हा येत असतो, त्यामुळे अगदी हलक्या रंगांचा कपडा तुम्ही तुमच्या बाल्कनीतील झाडांवर वापरू शकता. जास्त वेळ सनलाईट मिळाल्यामुळे पानं देखील जळलेल्यासारखी होतात. पानांची जी काही टोकं आहेत ती ब्राऊन पडत असतात, पानं पिवळी होत असतात. सो झाडं ताजीतवानी आणि फुलांचा फ्रेशनेस टिकवण्यासाठी अशा प्रकारे तुम्ही शेडचा हॅक जो आहे तो नक्कीच ट्राय करा. आता पाहूया hack number 4, quick water retention hack. मित्रांनो, उन्हाळ्यात झाडांना ओलसरपणा टिकवणे खूप महत्त्वाचे असते आणि या हॅकमध्ये तुम्ही पाण्याची बचत देखील करू शकता आणि याने झाडं तर देखील सतत ताजीतवानी देखील राहत असतात. सो आता हे कसं करावं? पॉट किंवा झाडाच्या मातीमध्ये थोडं नारळाचे कवच किंवा नारळाच्या शेंड्या किंवा नारळाच्या कवटीचे तुकडे मिक्स करा. माती अगदी हलकी हलवा. कवच चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स झाले की झाडांचे पाणी द्या. तुम्ही पाहाल की माती जास्त काळ ओलसर राहत असते, पाणी देखील कमी लागत असतं आणि झाडं देखील ताजीतवानी आणि निरोगी राहत असतात. किंवा ज्यावेळेस आपण नवीन कुंडीमध्ये माती ॲड करत असतो त्यावेळेसच मात्र मातीमध्ये हे जे काही नारळाचे कवच आहे, शेंड्या आहे ते मिक्स करा. म्हणजे त्याने पॉटी मिक्सचर तर हलकं होतं, कुंडी देखील हलकी राहत असते आणि मातीमध्ये मॉइश्चर मात्र कायम राहत असतं. किंवा अशा प्रकारे एकदा तुम्ही मल्चिंग देखील करू शकता. म्हणजेच नारळाच्या शेंड्या तुम्ही अशा प्रकारे मातीवर जर कव्हर करून ठेवल्या तर आणि तुम्हाला 2 ते 4 दिवसांसाठी गावाला जायचं असेल तर मात्र ही ट्रिक बेस्ट असा यूज होत असतो. सो अशा प्रकारे ज्या शेंड्या आहेत त्या तुम्ही त्या ओल्या करून संपूर्ण मातीला त्याने कव्हर करून घ्या. त्याने झाडामध्ये मॉइश्चर टिकून राहत असतं आणि 3 ते 4 दिवस झाड देखील चांगल्या प्रकारे सर्वाईव्ह करत असतं.
मंडळी, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की नारळाच्या शेंड्यांमध्ये पाणी होल्ड करण्याची जी काही कॅपॅसिटी असते ती भरपूर असते. सो तुम्ही पाण्यामध्ये जर नारळाच्या शेंड्या भिजत ठेवल्या आणि त्यातून नंतर जर पाणी निथळलं तर भरपूर पाणी हे निघत असतं. सो अशा प्रकारे जर तुम्ही नारळाच्या शेंड्या पाण्यात भिजत ठेवून सुरुवातीला भरपूर पाणी कुंडीतील मातीला देऊन ठेवा, त्यानंतर अशा प्रकारे ती कुंडी जी आहे ती शेंड्यांनी कव्हर करून घ्या आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा पाण्याचा लेअर द्या. सो तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे पाणी हे त्यामध्ये ॲब्सॉर्ब होत असतं आणि अशा प्रकारे पाणी त्या ठिकाणी स्टोअर राहिल्यामुळे 4 ते 5 दिवस जर तुम्ही गावाला गेले तर तुमच्या झाडांना मात्र पाणी टाकण्याचं टेन्शन देखील राहत नसतं. सो अशा प्रकारे क्विक वॉटर रिटेन्शन जो हॅक आहे तो देखील नक्की तुमच्या कुंडीतील झाडांना अप्लाय करून पहा किंवा अशा प्रकारे तुम्ही स्टोन्स देखील ठेवू शकता, ते देखील चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करत असतं. या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला देखील मिळून जाईल. सो मंडळी, नेक्स्ट हॅक आपलं आहे की quick water rooting. Quick rooting in water. मंडळी, तुम्ही पाहिलं का, अगदी साधा सोपा आणि झटपट असा हा उपाय आहे. मनी प्लांट किंवा पोथॉस सारख्या झाडांची कटिंग्स घ्या आणि बाटलीत किंवा कपात किंवा कुठलंही प्लास्टिकचं कंटेनर यामध्ये स्वच्छ पाण्यात त्या कटिंग्स ठेवा. फक्त 1 ते 2 आठवड्यामध्ये भरपूर असे त्या ठिकाणी रूट्स ग्रो व्हायला लागत असतात. पाण्यात रूट्स यायला थोडा वेळ लागतो, पण काही नॅचरल गोष्टी जर आपण पाण्यात मिक्स केल्या की रूट्स मात्र लवकर येत असतात. जसं की तुम्ही या पाण्यामध्ये थोडंसं हनी म्हणजेच मध ॲड केलं तर त्या, किंवा मध नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी साखर देखील ॲड करू शकता. याचा फायदा म्हणजे नॅचरल अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे कटिंग्सला संसर्ग होऊ देत नाही आणि रूट्स मात्र लवकर वाढत असतात. किंवा तुम्ही या ठिकाणी ॲलोवेरा जेल देखील यूज करू शकता. 1 लिटर पाण्यात 1 टेबलस्पून ॲलोवेरा मिक्स करून घ्यायचा. ॲलोवेरामुळे स्टेमसाठी हार्मोनल बूस्ट तयार होत असतात, त्याने देखील रूट्स या लवकर तयार होत असतात. किंवा दालचिनी पावडर, चिमूटभर तुम्ही दालचिनी पावडरचा वापर या पाण्यामध्ये ॲड करू शकता. पाण्यात पावडर मिक्स करून बॅक्टेरिया किंवा फंगस देखील टळत असतो आणि रूट्स मात्र फास्ट ग्रो होत असतात. यापैकी तुम्ही 1 किंवा 2च गोष्टी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. जास्त मिश्रण करणं मात्र टाळा, त्याने कटिंग देखील जळू शकते. त्यानंतर कटिंगचं पाणी नेहमी स्वच्छ ठेवा. दर 2 ते 3 दिवसांनी हे पाणी बदलत राहा. मंडळी, महिन्यातून 2 ते 3 वेळेस पाणी बदलणं देखील तेवढंच गरजेचं आहे.
जेवढं फ्रेश पाणी जर तुम्ही कटिंगलाच देणार तेवढ्या जास्त प्रमाणात कटिंग वाढ होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे पाण्यामध्ये नेहमी दालचिनी पावडर किंवा ॲलोवेराचा मात्र नक्की वापर करा. त्याने पाणी देखील फ्रेश राहत असतं किंवा त्या ठिकाणी डास किंवा दुसऱ्या गोष्टी होत नसतात. सो अशा प्रकारे कटिंग्स जर तुम्हाला पाण्यामध्ये लवकर ग्रो करून घ्यायच्या असतील तर मात्र अगदी साध्या सोप्या गोष्टी, इवन म्हणजे तुम्ही शुगरचा देखील त्या ठिकाणी वापर करू शकतात. सो मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की माझ्या कटिंग्सच्या ज्या रूट्स आहेत त्या किती जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेल्या आहेत. सो मंडळी, आज आपण अतिशय साधे सोपे quick Q letter gardening hacks पाहिले, ज्यामध्ये quick rooting in water, quick compost tea, quick leaf spray, quick shade hack आणि क्विक वॉटर रिटेन्शन हे सगळे हॅक आपण पाहिलेले आहेत. हे हॅक वापरून तुम्ही देखील तुमच्या झाडांना झटपट हिरवे, फुलदार आणि निरोगी करू शकतात. सो मंडळी, ही आहेत बालसमची रोपं जी मला एका फ्रेंडकडून रिसीव्ह झालेली होती. सो यांना देखील कुंडीत लावून घ्यायचे आहेत. नवीन रोपं कुंडीत लावताना किंवा रिपॉटिंग करताना कुठली प्रिकॉशन्स घ्यायला हवी, झाडं खराब होऊ नये किंवा त्यांची मुळं जळू नये म्हणून कुठली काळजी घ्यायला हवी, या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी लवकरच नक्की शेअर करणार आहे. सो या ठिकाणी रेनलिली देखील आहे. सो हे एक काम देखील मला करून घ्यायचं आहे. त्यासोबत तुमच्याशी भरपूर अशा टिप्स, ट्रिक्स आणि हॅक्स देखील मी शेअर करणार आहे. सो हे बाल्सम तुम्ही रोपं तुम्हाला नर्सरीत मिळून जातील किंवा सीड्स थ्रू देखील तुम्ही याला ग्रो करू शकता. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल आणि थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र याला भरभरून लाईक करा, त्यासोबत हाईपचं बटन देखील नक्की प्रेस करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की यापैकी कुठला हॅक तुम्हाला सर्वात जास्त उपयोगी वाटलेला आहे. तुमचा अनुभव वाचायला मला भरपूर आवडेल. सो मंडळी, पुढच्या गार्डनिंग हॅकसाठी नोटिफिकेशन देखील मात्र नक्की ऑन करून ठेवा, त्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा आणि गार्डनिंगच्या नवीन ट्रिक्स देखील पाहायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो मंडळी, बिझी लेडीजसाठी दिवाळी गार्डनिंग हॅक्सचा देखील एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. अजूनही जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मात्र नक्की तो व्हिडिओ चेकआउट करा. दिवाळीमध्ये भरपूर कामं असतात, झाडांकडे लक्ष द्यायला मात्र आपल्याला वेळ नसतो. सो अशासाठी अगदी साध्या सोप्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून 10 ते 15 दिवस आपण झाडांकडे लक्ष दिलं नाही तरी देखील मात्र आपली झाडं ही ताजी तवाने आणि हिरवीगार राहतील. सो मंडळी, नक्कीच तो व्हिडिओ चेकआउट करा आणि त्यासोबतच मात्र happy gardening, stay tune with happy Diwali. So take care and bye friend.